नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आषाढ महिना संपून 5 ऑगस्टला श्रावण सोमवार चालू झालेला आहे. आज मोठा श्रावण सोमवार आहे. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी घरातील स्त्रिया असेल, पती असेल, घरातील पुरुष मंडळी हे जे व्रत आहे सोमवारचे व्रत उपासना करत असतात. तर पहा, उपासाला या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मंदिरामधून सोमवारच्या दिवशी शिवमंदिरातून गुपचूप ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. यामुळे आपले सर्व दारिद्र्य नष्ट होतात आणि सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होते. आपल्या घरात सुखसमृद्धी येते. माता लक्ष्मी घरात नांदत असते, ती घरात स्थिर अवस्थेत राहते. जर तुमचे मुले लहान किंवा मोठे मुले असेल त्यांच्यासाठी हा एक उपाय तुम्ही करू शकता. घरात खूप समस्या असतात, अडचणी, दुःख असतात, घरात पैसे येण्याचे मार्ग कमी होतात, पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने वापस जातो. तर पहा, याचा अर्थ असा होतो, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण आपल्या घरामध्ये ती स्थिर नाही. घरात आजारी व्यक्ती असेल, त्यांचा पाठोपाठ दुसरी व्यक्ती घरातील जे सदस्य आहेत ते आजारी पडत असेल तर हा उपाय तुम्हाला अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा आजच्या सोमवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. म्हणून आज सोमवारच्या दिवशी दिवसभरामध्ये हा एक उपाय नक्की करून पहा. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील, माता लक्ष्मी घरात वास करेल. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर सोमवारच्या दिवशी हा जर उपाय केला तर भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्या अडीअडचणी, कालसर्पदोष व शनिदोष कमी होतो. तर पहा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. जर शक्य झाल्या तर 7 ते 8 वाजेपर्यंत सकाळी आपल्या देवघरातली पूजा आवर्जून करून घ्यावी. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही शिवलिंगाची पूजा घरामध्ये संध्याकाळी प्रदोष काळामध्ये 5:30 वाजल्यानंतर करू शकता. तर पहा, आपल्याला उपवासाला कोणता पदार्थ खायचा आहे, उपवास सोडत असताना कोणता पदार्थ खायचा आहे. तर पहा, या दिवशी आळणी जे पदार्थ आहे उपवासाचे, साबुदाणा तुम्हाला गोड खीर करून खायची आहे. त्याचबरोबर जे फळे आहेत ते खायचे आहे. सफरचंद, केळी, जसे की डाळिंब असेल, हे फळं तुम्हाला या दिवशी खायचे आहेत.
तर पहा, ज्यांना अळणी पदार्थ खाणे शक्य होत नाही तर त्यांनी उपवासाला साबुदाणा हा खाऊ शकता, परंतु भगर जी भगर आहे त्याचा भात करू नये किंवा भगर ही खाल्ली जात नाही या सोमवारच्या उपवासाला, म्हणून तुम्ही भगर जी आहे ती वर्ज्य नक्की करावी. साबुदाणा तुम्ही खाऊ शकता, वेफर्स खाऊ शकता. तर पहा, शक्यतो अळणीच पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा, कारण सोमवारच्या दिवशी अळणी पदार्थ जास्तीत जास्त खाल्ले जातात. यामुळे शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्या अडीअडचणी दूर होतात. घरामध्ये जो पैसा आहे त्यामध्ये वाढ होत असते. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद कमी होतात. घरामध्ये कालसर्पदोष लागलेला आहे, शनिपीडा लागलेली आहे किंवा शत्रुदोष आहे, शनिपीडा लागलेली आहे, दुःख संकट, घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य, पितृदोष लागलेला आहे तो कमी होऊन घरामध्ये भरभराट होत असते. म्हणून शक्यतो तुम्ही अळणीच पदार्थ आवर्जून या दिवशी खावावे. जर तुमच्याच्याने मंदिरामध्ये जाणे शक्य होत असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अभिषेक करू शकता, 108 बेलपत्र अर्पण करू शकता, ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणू शकता. आणि आजची शिवमूठ आहे तांदूळ. तर पहा, तांदूळ कशा पद्धतीने अर्पण करायचे आहेत. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला मुठीमध्ये तांदूळ शिवमूठ घ्यायची आहे. ही शिवमूठ आपल्याला हातामध्ये घेतल्यानंतर शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला जल हातामध्ये सोडत ही मूठ अर्पण करायची आहे. 3 वेळा तुम्हाला अशा पद्धतीने शिवमूठ तांदूळ अर्पण करायचे आहे आणि आपल्याला पांढऱ्या रंगाचे फूल आहे ते अर्पण करायचे आहेत व त्याच पद्धतीने धोत्र्याचे फळ असेल, फूल असेल अर्पण करायचे आहेत. त्याच पद्धतीने शिवांची पूजा करत असताना जल अर्पण करायचं आहे, मध अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, काळे तीळ आवर्जून अर्पण करायचे आहेत. कारण या वस्तूमध्ये शिवतत्व जागृत अवस्थेत जास्त प्रमाणात असते. ह्या वस्तू शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आपल्याला शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आलेले काम जे आहे ते पूर्ण होतात आणि घरामध्ये मुलाची पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. ह्या ज्या वस्तू आहेत यावर शिवकृपा झालेली असते आणि ह्या ज्या वस्तू आहेत यावर शिवकृपा जास्तीत जास्त असते. म्हणून या दिवशी सोमवारच्या दिवशी आवर्जून शिवलिंगावर हे वस्तू अर्पण कराव्यात आणि त्यानंतर आपल्या मनातील भावना व्यक्त करायच्या आहेत. शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. महादेवाला म्हणायचं आहे की मी तुझ्या जाऊन एक वस्तू घरामध्ये घेऊन जाणार आहे. ही वस्तू घरामध्ये नेल्यामुळे माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहू दे, घरामध्ये दुःख संकट विघ्न दूर होऊ दे, असं तुम्हाला सर्वात प्रथम नंदीच्या कानामध्ये बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या पिंडीजवळ म्हणायचं आहे.
आणि तुम्हाला शक्य होत असेल तर 108 जे तांदूळ आहे तर शिवलिंगावर अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला मंदिरामध्ये बसून जे तांदूळ आहे ते अर्पण करायचे आहेत. 108 तांदूळ अर्पण करता वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे तांदूळ अर्पण केलेले आहे शिवलिंगावर त्यातील 5 तांदूळ घरामध्ये घेऊन यायचे आहे. त्याचबरोबर जे धोत्र्याचं फळ आहे आणि जे आपण बेलपत्र अर्पण केलेलं आहे ते पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरी येत असताना कोणालाही रस्त्याने बोलायचं नाही. तर पहा, हा उपाय करत असताना शेजाऱ्या स्त्रियाला किंवा एखाद्या कोणत्याही व्यक्तीला तुम्ही सांगू नये. हा तुम्हाला गुपचूप उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर घरामध्ये ह्या वस्तू आणल्यानंतर आपल्या घरामध्ये शिवलिंगाची पूजा केल्यानंतर ही जी वस्तू आणलेली आहे एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. जिथे शिवलिंगाची पूजा केलेली आहे त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर रात्री 12 वाजता हा उपाय आपल्याला करायचा आहे. लाल वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी वस्तू आहे या लाल वस्त्रामध्ये आपल्याला बांधायची आहे. धोत्र्याचं फळ असेल, पान असेल तर तांदूळ असेल, हे जे सर्व आहे ते आपल्याला लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. आणि त्यानंतर या तिजोरीमध्ये आपल्याला हे जे वस्तू आहेत त्या ठेवायच्या आहेत, म्हणजे पोटली तयार करून ठेवायची आहे. आणि त्यानंतर जे 5 तांदूळ आणलेले आहेत तर आपण भात करत असताना दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहे तर याचा भात शिजवून आपल्याला खायचा आहे. पहा, महादेवाच्या मंदिरामधून तुम्ही जे पान आणलेलं आहे बेलाचं पान, तर घरातील आजारी व्यक्ती असेल तर त्यांना खायला देऊ शकता. यामुळे आजारी व्यक्ती जो आहे तो बरा होत असतो, घरामध्ये कोणतेही आजार होत नाही. बेलाच्या पानाला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. बेलाचं पान एक रोज खाल्ल्याने कोणतीही आजार आपल्याला होत नाही असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. ही जी वस्तू आहे ही घरात आणल्यामुळे घरामध्ये कोणतेही आजार होत नाही, घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होतात, घरामध्ये कोणतीही शत्रुपीडा तयार होत नाही, शत्रुबाधा तयार होत नाही, कालसर्पदोषसुद्धा लागत नाही. त्यामुळे 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की.